नमस्कार, राम राम, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज आपल्याला 1 मे कामगार दिन या दिवशी आपण जिथं आपली परेड होते सुरक्षा रक्षकांची तिथं आपण आलेलो आहे. आणि आपल्यासोबत बघा सुरक्षा जवान, म्हणजे आता आपण जवानच बोलणार कारण की आपल्याला आज खाकी गणवेश भेटलेला आहे मित्रांनो. तर आपणच सुरुवात करायची जवान बोलायची. सुरक्षा रक्षक जर बोललं तर थोडं वेगळं वाटणार. आता आपल्याला म्हणजे एक बोलतो ना, खाकी आल्यावर बघा माणसाचं एकदम सर्व चेंज होतं, तसं आपल्या सुरक्षा रक्षकांच्या जवानांमध्ये चेंजिंग झालेले बघा, चेहऱ्यावर कशी स्माईल दिसते सर्व जवानांचे. तर आपण विशेष म्हणजे जवानांचा मी आभार मानतो की माझ्याकडे पास नव्हती तर जवानांनी मला पास अवेलेबल करून दिलेली आणि मी आज परेड स्वतः बघितली. परेड म्हणजे सोपं नाही आहे मित्रांनो. आज सकाळपासून जवळजवळ तुम्हाला सांगतो 3 तास ग्राउंडमध्ये उभं राहणं, जवळजवळ आपले जे राज्याचे हे आहेत राज्यपाल आहेत त्यांचं जवळजवळ अर्धा तास भाषण चालतं. त्याच्यानंतर एक दुसरी मॅडम आहे त्यांचं अर्धा तास, जवळजवळ 1 तास तर भाषण चालतं मित्रांनो. त्या टायमाला एवढं कडक ऊन, तुम्हाला माहिती आहे मुंबईसारख्या सिटीमध्ये ऊन एवढं जबरदस्त आहे की अक्षरशः म्हणजे आयऱ्या गायऱ्याचं काम नाही आहे मित्रांनो. ज्यांची ट्रेनिंग झालेली आहे, ज्यांना एकदम एनर्जी आहे, त्यांचंच काम आहे इथं परेडमध्ये सहभाग होण्याचं. तर मित्रांनो, आपण दोन शब्द आपले जे जवान आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ की खाकी गणवेशमध्ये फर्स्ट टाईम आपण इकडं परेड केली आहे 1 मेची. तर आपल्यासोबत आहेत बरेच सुरक्षा रक्षक, सुरक्षा जवान. तर त्यांचं सांगतील किती वर्ष झाले आणि त्यांचं एक खाकी गणवेशानंतर दोन शब्द मनोगत करतील. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुमचं नाव सांगा, किती वर्ष झाले आणि परेड तुम्ही किती वर्षापासून करताय आणि आजची जी परेड आहे ती कशी तुम्हाला वाटली, त्याच्याबद्दल आपल्या महाराष्ट्रातले जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांना सांगा की तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये जसं ठाणे जिल्हा आहे तसं तुमच्या जिल्ह्यामध्ये बी तुम्ही परेड करायची का नाही करायची हे तुम्ही त्या सुरक्षा रक्षकांना, सुरक्षा जवानांना सांगायचं आहे. बोला.
ओके, सर्वप्रथम मी सर्व कामगार बांधवांना आजच्या कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो. तसेच आज सर्व सुरक्षा रक्षकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे की आपल्याला खाकी स्वरूपाची वर्दी मिळालेली आहे. आणि इतर जिल्ह्यातील सर्व सुरक्षा रक्षकांना मी सांगतो की सर्वांनी अशाच प्रकारे खाकीचा मान अभिमान, आपली छाती उंच राहिली पाहिजे आणि खाकी कुठेही खाटकीला गालबोट लागलं नाही पाहिजे. आणि असंच ताटमानाने आज जी आझाद मैदानामध्ये जी शिवाजी पार्कमध्ये जी परेड झाली ती अतिशय उत्कृष्ट स्वरूपाची सुरक्षा रक्षकांनी परेड केलेली आहे. आपल्या परेडला कुठेही तोड नाही. अशा प्रकारे सुरक्षा रक्षकांनी आपली मान उंच करण्यासाठी जी महिनाभर प्रॅक्टिस केली त्या प्रॅक्टिसचं आज सोनं करण्याचं काम आज या आपल्या सुरक्षा रक्षक जवानांनी केलेले आहे. तरी पुन्हा एकदा मी सर्व सुरक्षा रक्षकांना व कामगारांना कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघा मित्रांनो, एक म्हणजे महत्त्वाचा पॉईंट जो आहे तो आपल्या जवानांनी सांगितलं आहे की खाकी गणवेश जो आहे त्याला गालबोट लागायला नको, त्याचा वापर आपल्याला चांगलाच करायचा आहे. मित्रांनो, आता आपल्यासोबत परत तुम्ही बोलता? हां, तुम्ही हां या. आपल्यासोबत परत दुसरे पण सुरक्षा जवान आहेत, त्यांचं पण आपण मनोगत व्यक्त करूया की काय फिलिंग आहे खाकी गणवेश घातल्यानंतर, काय तुम्हाला परेड करताना कसा आनंद झाला. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार साहेब. नमस्कार सर्व सुरक्षा रक्षकांना नमस्कार. मी सुरक्षा रक्षक रोहित चौधरी. मी सर्वप्रथम साहेबांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पण आपले सहर्ष स्वागत करतो. आजच्या संचलना पथकामध्ये ज्यांनी सहभाग घेतला त्यांचंसुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचंसुद्धा स्वागत करतो मनापासून. त्याचबरोबर आता आपल्याला नवीन खाकी गणवेश परिधान झालेला आहे आज 1 मे 2025पासून. तरी सर्व सुरक्षा रक्षकांनी खाकी गणवेशचा अपमान होईल अशी कुठली कृत्य करू नये. त्याचबरोबर आपल्या कायद्यामध्ये GRमध्ये सुद्धा बराच फरक पडलेला आहे. त्या फरकामध्ये आता सुरक्षा रक्षकांना नवीन भरती होण्यासाठी 1600 मीटर रनिंग लागेल, 100 मीटर सुद्धा रनिंग आहे, गोळाफेक आहे, असे अनेक आपल्याला उपक्रम राबवलेले आहेत चांगल्या प्रकारे. तरी अग्निवीरसाठी सुद्धा बेनिफिट्स आहेत, जे अग्निवीर रिटायर होऊन येतील त्यांनासुद्धा इथे चांगले सुरक्षा रक्षकांना म्हणजे सामील होण्याची संधी आहे. त्याचबरोबर NCC सर्टिफिकेटसाठी सुद्धा मार्क असतील. त्याचबरोबर अजून पगारवाढसुद्धा होणार आहे थोड्या दिवसातच, असं कामगार मंत्र्यांनी सुद्धा सांगितलेली आहे माहिती, परंतु अजूनपर्यंत त्याबद्दल कुठली माहिती आलेली नाही. माहिती आल्यानंतर साहेब आहेत, अनिल साहेब आपल्याला सांगतीलच, पाटील साहेब आपले ह्याच्या पुढची काय हे असेल माहिती. अजून बस, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
बघा मित्रांनो, एकदम सुंदर असं सांगितलेलं आहे. परत आपण दुसरे जे सुरक्षा जवान आहेत त्यांचं पण आपण मनोगत व्यक्त करूया. या या साहेब, या.
बोला, सगळ्यांनी बोला थोडं थोडं काय.
हे बघा, लाजू नका. आपलं हे जे चॅनल आहे, ऑल महाराष्ट्रातले जेवढे बी आपले जिल्ह्यातले सुरक्षा रक्षक आहेत ते सर्व व्हिडिओ बघतात. या साहेब, या, दोन शब्द बोला.
या या या. हां, आपल्यासोबत सुरक्षा जन. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. सोडून द्या तुम्ही.
नमस्कार, मी सुरक्षा रक्षक विनायक आतकिरे. आज 1 मे महाराष्ट्र दिन. <clears throat> या स्वरूपात सर्व सुरक्षा रक्षकांना आनंदाची बातमी म्हणजे की खाकी वर्दी झाली आहे. याचा सर्वांनी अपमान होईल असा कोणतंच कृत्य करायला नाही पाहिजे. आणि सर्वप्रथम मी <clears throat> सुरक्षा रक्षक बोर्ड याचा आभार मानतो.
खाकी गणवेश पास करून दिला.
खाकी गणवेश हा सर्वांनी आपापल्या ड्युटीवरती काम <clears throat> करता वेळेस असं गालबोट होऊ नये, असं कृत्य कोणी करू नये. कितीतरी दिवसानंतर हा आनंद सर्वांना साजरा करता आला आहे. आजची 1 मेची परेड शिवाजी पार्क येथे दादर येथे झाली. सर्वांनी उत्कृष्टपणे ती पार पाडली, याचा मला अभिमान आहे. सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघा मित्रांनो, एकदम सुंदर असं आपल्यासोबत बोललेले आहे. खरंच म्हणजे शब्द नाहीत आपल्याला बोलायला मित्रांनो. एकदम परेड म्हणजे अशी झालेली आहे की असं वाटतं की मी पण आता पुढच्या वर्षी सहभाग घ्यावा. पण जर मी सहभाग घेतला तर मग व्हिडिओ कोण बनवणार? त्यासाठी आपला आहे तिथंच राहणार. पण आपले जे सुरक्षा जवान आहेत त्यांना आपण प्रोत्साहन देणार आहे. दरवर्षी 15 ऑगस्ट, आपलं 26 जानेवारी असो किंवा 1 मे कामगार दिन असो, ह्या दोनच्या टायमाला आपल्याला सुरक्षा जवानांना प्रोत्साहन द्यायचं आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक सुरक्षा जवानांनी परेडसाठी पुढाकार घ्यायचा आहे मित्रांनो. कारण की आपल्याला दाखवून द्यायचं आहे की सुरक्षा रक्षक मंडळ काय आहे आणि सुरक्षा जवान काय आहेत. मित्रांनो, खाकी गणवेश हा सर्वांसाठी एकदम आतुरतेचा प्रश्न होता आणि तो आपले सरकार आहे त्या सरकारने पास करून दिला. आता जिथं परेड चालू होती तिथं अक्षरशः 2-3 वेळेस आपल्याला अनाऊन्स केलेलं आहे की सुरक्षा रक्षक मंडळाला खाकी गणवेश हा 1 मेपासून देण्यात प्रदान म्हणजे परिधान करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो. त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. अजून आपल्यासोबत आहेत सुरक्षा जवान, ते दोन शब्द बोलतील. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार उमेश दादा, तुमच्या माध्यमातून सुरक्षा रक्षकांना बऱ्याच वेळी वेगवेगळ्या प्रकारे माहिती मिळत गेली. तसेच आता माझं एक भाग्य लाभलं की तुमच्या चॅनलद्वारे माझ्या सुरक्षा रक्षक बांधवांना शुभेच्छा देता येत आहेत.
धन्यवाद.
आणि तसेच मित्रांनो, 1 मे म्हणजे आज हा सुरक्षा रक्षकांचे शिवाजी पार्क दादर येथे परेड करण्याचा उत्साह तो काही वेगळाच असतो. आणि खाकी गणवेशामध्ये परेड करणं म्हणजे हे खूप मोठं भाग्याची गोष्ट आहे मित्रांनो.
बाकी मी काय बोलणार नाही आणि तुमचा जास्त वेळ घेणार नाही. माझे सहकारी असतील ते अजून तुम्हाला संबोधित करतील. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद, धन्यवाद. आपल्यासोबत आता आहेत किल्लेकर साहेब, त्यांचे पण आपण दोन शब्द बघू की त्यांचं कडनं आपल्याला काय भेटतंय. आता बरेच सुरक्षा रक्षक बोलले खाकी गणवेश याचा वापर करू नका किंवा बाकीच्या पण गोष्टी, तर यांच्याकडनं पण आपण जाणून घेऊया. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दोन शब्द तुम्ही पण व्यक्त करा.
नमस्कार. आज 1 मे हा कामगार दिवस असून सगळ्यांना कामगार दिनच्या हार्दिक शुभेच्छा. आज 1 मे हा 66वा वर्धापन दिवस आहे. आज आमचे सुरक्षा रक्षक 20 दिवसाची ट्रेनिंग घेतलेली आहे सुरक्षा रक्षकांनी आणि 20 दिवसामध्ये ह्या लोकांनी एकदम अतिशय उत्कृष्ट अशी परेड केलेली आहे. बाकीच्या कंपन्यांची कंटिन्यू त्यांची परेड कंटिन्यू असते, रात्रंदिवस त्यांची परेड चालू असते. परंतु आम्हाला परेड करून ड्युटीसाठी जावं लागतं, ड्युटी सेकंड नाईट करावी लागते, परंतु मॉर्निंगला येऊन आम्हाला परेड करावं लागते. डेलीचे आमचे 3 तास परेडमध्ये असतात कंटिन्यू. आम्ही फक्त 20 दिवसामध्ये अत्यंत उत्कृष्ट अशी आमची परेड झालेली आहे आज. आणि आज मी आज 12-15 वर्ष झाली परेड करतो आहे आणि आज जो खाकी गणवेश घालून जो परेड करण्याचा उत्साह आहे तो तर आज वेगळाच आहे आणि अत्यंत म्हणजे असं प्राऊड फील असं वाटतं आहे आम्हाला इतर कंपन्यांसोबत आम्हाला हे करण्यास, परेड करण्यासाठी जे आम्हाला चान्स मिळालेला आहे त्याचं आम्ही अत्यंत सोनं केलेलं आहे. आणि खूपच आमच्या थोडंसं म्हणजे सुरक्षा रक्षक जे आहेत ते एकदम अत्यंत उत्कृष्टपणे ड्युटी करतात, परेड करतात. एकदम म्हणजे त्यांचं सहकार्य एकदम इतकं मोलाचं आहे की कोणत्याही फोर्सला ते मागे टाकू शकतात, एवढं त्यांचं कर्तव्य एकदम छानपणे पार पाडतात ते. बरं, एवढं मी बोलून माझं भाषण संपवतो.
धन्यवाद किल्लेदार साहेब. बघा, त्यांनी ज्या बाकीच्या फोर्स आहेत आपल्या, जसं की महाराष्ट्र पोलीस असो, ट्रॉफिक, त्याच्यानंतर फायर ब्रिगेड, बऱ्याच अशा फोर्स आहेत, तर त्यांचं म्हणजे दर महिन्याला प्रॅक्टिस असते मित्रांनो. आणि आपले सुरक्षा जवान ड्युटी करून परेडसाठी जवळजवळ एक महिना आपलं जे कामगार मैदान आहे तिथं प्रॅक्टिससाठी, म्हणजे बघा ड्युटी करून प्रॅक्टिस किंवा प्रॅक्टिस करून ड्युटीला जाणं म्हणजे खेळ नाही आहे मित्रांनो. आज बघा त्यांच्या चेहऱ्यावर तेजी बघा, ड्युटी करून सुद्धा परेड करून सुद्धा बघा, म्हणजे एक म्हणतो ना आपण कसं की सपोर्टिंग किंवा पगार कमी असून सुद्धा सुरक्षा जवान बघा किती ताकदीने परेडसुद्धा आणि ड्युटी पण म्हणजे त्यांची चोख करतात. म्हणजे आस्थापनांमध्ये ड्युटी पण आहे आणि परेडसाठी पण आले. खरंच मानावं लागेल की ड्युटी सांभाळून परेड एक महिना ट्रेनिंग म्हणजे खरंच माझ्याकडे शब्द नाहीत बोलायला, तरी सर्व सुरक्षा जवानांचं मी परत धन्यवाद देतो की मला इथं फर्स्ट टाईम चान्स मिळाला आणि मला पास अवेलेबल करून दिली. खरंच मी भाग्य आहे की माझ्या सुरक्षा जवानांची मी परेड स्वतः डोळ्यांनी ग्राउंडवर बघितली आणि बाहेर आल्यानंतर मी प्रत्येक सुरक्षा जवानांचं थोडं थोडं बाईट घेतलेलं आहे आणि एकदम सुंदर असं प्रत्येक सुरक्षा जवानांनी उत्तर दिलेलं आहे मला माझ्या चॅनलला. खरंच शब्द नाहीत माझ्याकडं. तर बघूया पुढच्या वर्षी पण आपल्याला येऊ आपण, कारण की आतला इथलं जे परेडचं बघितलं हा वेगळाच फिलिंग मला सुद्धा झाली आणि खाकी गणवेशात माझे सुरक्षा जवान एकदम छाती ठोकून एकदम परेड अशी जबरदस्त केलेली आहे की माझ्याकडे शब्दच नाही बोलायला. तरी मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
नाव जालिंदर वाक्षे आणि मी SBI GIDCमध्ये कार्यरत आहे सुरक्षा रक्षक म्हणून. एवढा आनंद होतो आहे की खाकी गणवेश बघितला की एक पोलीसी अनुभव किंवा पोलिसी जो जोश असतो रक्तामध्ये तो अंगात असं भिनतो आणि आज खूप आनंद होतो आहे की खाकी गणवेश आम्ही पहिल्यांदा घातला आणि आमच्या मंडळाला खाकी गणवेश हा आता प्राप्त झाला आहे. त्यामुळे इथून पुढे मंडळाचं भवितव्य हे चांगलंच होईल आणि आमच्या सुरक्षा रक्षकांकडून भरपूर चांगल्या प्रकारे काम होईल असं मी सर्व सुरक्षा रक्षकांना
त्यांच्या वतीने बाहेर येतो.
सर्व सुरक्षा रक्षकांना विनंती करतो की इथून पुढे आपल्या गणवेशाची इज्जत ही आपल्या हातात आहे आणि तुम्ही सर्व व्यवस्थित काम कराल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. एकदम चांगल्या पद्धतीने आपल्यासोबत म्हणजे मनोगत व्यक्त केलेलं आहे. तर आपण आपले जे सुरक्षा जवान आहेत हे यंग सुरक्षा रक्षक आहेत आणि यांची फर्स्ट परेड आहे, तर त्यांना आपण जाणून घेऊया की त्यांना कसं फील होतं आहे. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार सर. सर्वांना आधी मी नमस्कार करतो. सर, आमची पहिलीच परेड होती आणि नवीनच पहिलंच वर्ष. भीती तशी खूप होती, पण आपले जे जुने सुरक्षा रक्षक आहेत, जे जुने जवान आहेत, त्यांनी पण आम्हाला नीट सांभाळून घेतलं, नीट सहकार्य केलं आणि त्याच्यामुळे आपली परेड नीट झाली. आता माहीत नाही नक्की आता नंबर कोणचा आहे, पण नक्कीच आपल्याला लवकरात लवकर नंबर आणण्याचा प्रयत्न करू. आणि खाकी गणवेशात पहिल्यांदा परेड केली आहे आणि खाकी गणवेशसुद्धा आपल्याला भेटलेला आहे. त्यामुळे आता आपल्या गणवेशाची आणि आपल्या इज्जतीची आपणच काळजी राखावी, ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, परत तुम्हाला मी विचारतोय की बाहेरचे जे जिल्ह्याचे सुरक्षा रक्षक आहेत, तुम्ही त्यांना काय सांगणार परेडबद्दल? ठीक आहे, आपण दोन शब्द सुरक्षा जवानांकडनं ऐकून घेऊया.
इतर सुरक्षा रक्षक जे आहेत इतर जिल्ह्यांचे, त्यांना देखील मी एवढंच सांगू इच्छितो की आपल्याला जे आता खाकी वर्दी मिळालेली आहे, ज्या ठिकाणी मुंबई या ठिकाणी आपले सुरक्षा बांधव परेड करतात, त्याच स्वरूपात इतर जिल्ह्यातील सुरक्षा बांधवांनीसुद्धा असाच परेडमध्ये जोश आणि जुनून आणि अतिशय सहभाग सर्वांनी मिळवावा व अतिशय उत्कृष्ट अशी परेड करावी व अशाच प्रकारे सर्व सुरक्षा रक्षकांचा एक झेंडा असाच फडकवत राहावा अशी मी सर्व सुरक्षा रक्षकांना विनंती करतो व पुन्हा एकदा सर्वांना कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. एकदम चांगल्या अशा पद्धतीने कमेंट केलेली आपल्या सुरक्षा जवानांनी. खरंच शब्दांनीच माझ्याकडे बोलायला आज फर्स्ट टाईम मला इथं एंट्री दिली, खास सुरक्षा जवानांमुळे मला एंट्री भेटलेली इथं आणि आज मी स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे. आज मित्रांनो बघा, सेकंड करून प्रॅक्टिस करायला किंवा नाईट असो किंवा फर्स्ट असो, ह्या अशा ड्युटी पूर्ण व्यवस्थित पार पाडून ट्रेनिंग घेणं, परेडची ट्रेनिंग घेणं म्हणजे सर्वांचं खायचं काम नाही आहे मित्रांनो. आज अक्षरशः ऊन एवढं होतं तरी पण आपले सुरक्षा रक्षक अक्षरशः जसं भाषण चालू होतं, भाषण तुम्हाला माहिती आहे, एक तास भाषण चाललं, पण आपले सुरक्षा रक्षक जे ते एकदम कडक, एकदम म्हणजे शब्द नाही माझ्याकडे बोलायला, एकदम प्राऊड फील होतं आहे खाकी गणवेशात बघून. तर खरंच बाकीच्या जिल्ह्यांचे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांनी पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपापल्या जे समजा जिल्हा कार्यालय असतील किंवा मंडळाला सांगून जिथं सुरक्षारक्षक फोर्स आपली जास्त आहे, 100, 150, 50 किंवा 10 पण सुरक्षारक्षक असले तरी तुम्ही तिथं परेड करू शकता. मित्रांनो, आज आपलं खाकी गणवेश भेटलेला आहे, त्याचा आपल्याला अभिमान आहे आणि तो शेवटपर्यंत आपल्याला टिकून ठेवायचा आहे. त्याच्यामुळं सर्व जिल्ह्यांच्या सुरक्षारक्षकांना एकच विनंती आहे, खाकी गणवेशचा वापर चांगल्या रीतीने करा. कुठंही गालबोट लागता कामा नये याची दक्षता घ्या. परत परत व्हिडिओमध्ये प्रत्येक आपल्या सुरक्षा जवानांनी, सुरक्षा रक्षकांनी एकदम चांगल्या रीतीने सांगितलेलं आहे, त्यांचं तुम्ही पालन करा. ॲक्च्युली तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, तुम्ही पण हुशारच आहेत, सुरक्षा रक्षकच आहेत, तरी पण बाकीचे जे पण आपल्यामध्ये आहेत ते जरा थोडं राग नका मानू. मी डायरेक्ट बोलतो की असं खाकी आल्यावर थोडं पोलीसच समजतील, तर प्लीज पोलीस समजू नका, आपण वेगळे आहोत हे लक्षात घ्या. बस मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बंद करा.